नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज रात्री मध्यरात्री आणि पुढील 24 तासामध्ये म्हणजे 6 जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार मान्सूनपूर्व पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज रात्री आणि मध्यरात्री होणाऱ्या पावसाचा आढावा तसेच पुढील 24 तासामध्ये म्हणजे 6 जून रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आज रात्रीला जर बघितलं तर सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. कुरुल, बेलाटी, जामगाव तसेच मांगोली, मंद्रुप हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आज रात्रीला सोलापूरच्या या भागामध्ये बघायला मिळू शकतो. वेलसंग, अक्कलकोट, सलगर तसेच वागदरी, अलूर हा जो सर्व काही परिसर आहे, मुरुम, नलदुर्ग या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मुष्टीकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस असा बघायला मिळू शकतोय. धाराशिवकडे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. आज रात्री धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. धाराशिवमध्ये बेलीम, खामगाव, धाराशिव, पेठ, येडशी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बार्शी, परांडा, वैराग हा जो काही परिसर आहे, कुर्डवाडी या सर्व काही परिसरामध्ये, सोलापूरच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसंच बीड जिल्ह्याच्या काही भागांमध्ये तर धारूर, केज हा जो काही परिसर आहे, येळंब, चौसाळा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेड, भूम हा जो काही धाराशिवचा परिसर आहे या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पाथरूड, खर्डा या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता जामखेड, पाटोदा हा जो काही परिसर आहे, तसंच अमळनेर या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस. बीड जिल्ह्यामध्ये खोकरमोह तसंच बीड हा जो सर्व परिसर आहे, गेवराईचा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतो या ठिकाणी या आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच हा जो सर्व काही परिसर आहे, अहिल्यादेवीनगरचा काही परिसर आहे या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. भगूर, पाथर्डी, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत हा जो सर्व परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरच्या बाकी भागाकडे बघितलं असता घोडेगाव, राहुरी हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. आणि आज रात्रीच्या दरम्यान कोपरगावकडे देखील पावसाची शक्यता आहे. कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके, केलवड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा कडकडाट, भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी बघायला मिळू शकते.
तसेच येवला, कुसमाडी, ममदापूर, भारम या ठिकाणी देखील आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. पाटोदा, लासलगाव, निफाड, माळसाखरे, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, नागपूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोर जास्त राहील. कोपरगाव, येवला, कुसमाडी तसेच शिर्डी, जवळके, पुलतांबाच्या काही परिसरामध्ये आज रात्रीला या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. नाशिक, ओझर, जोपूर, लाडाची, त्र्यंबक, वाडीवारते, मुंडेगाव हलक्या सरींची शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो आज रात्रीच्या दरम्यान. मालेगावकडे देखील पावसाची शक्यता आहे आणि धुळे जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. आज रात्रीच्या दरम्यान धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर काही ठिकाणी वाढत आहे. तर धुळे, अंजांग, नवारी, कापडणे, कुसुंबे, अंजाली, आर्वी, बोरकुंड, बाबरे या ठिकाणी आज रात्रीच्या दरम्यान विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आणि जळगाव जिल्ह्याच्या देखील काही परिसरामध्ये आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. धरणगाव, एरंडोल, परोळा, अमळनेर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेरकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतं आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान. तर मित्रांनो, आज रात्रीला एकंदरीत बघितलं असता सोलापूर, बीड, अहिल्यादेवीनगर तसेच छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये हलक्या सरींची शक्यता जोर कमी आहे. नाशिकच्या काही भागामध्ये तसेच धुळे जिल्ह्यामध्ये, नंदुरबारच्या तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आज रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते आणि किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आज रात्रीला बघायला मिळू शकते. सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विजांचा गडगडाट राहील. रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. माखजन, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर, रोहा हा जो काही सर्व परिसर आहे, रायगड जिल्ह्याचा, गोरेगाव तसेच रत्नागिरी जिल्ह्याचा, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी देखील आज रात्रीच्या दरम्यान हलक्या सरी बघायला मिळू शकते. सांगली आणि कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये. पुणे जिल्ह्याकडे बघितलं असता पुणेमध्ये जोर कमीच आहे. पुणे, साताराच्या काही भागांमध्ये हलक्या सरी होण्याची शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय आज रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता 6 जून रोजी म्हणजेच पुढील 24 तासामध्ये कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय हा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किनारपट्टीला जर बघितलं तर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बदाम विजांचा गडगडाट राहील आणि जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. रामघाट, चांदगड, आंबोलीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पोयप कासल, कणकवली, दिग्रला, पदगाव या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. कुणकेश्वर, पोंडाकडे देखील जोरदार पाऊस, राजापूरकडे मुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये जबरदस्त जोर वाढत आहे पुढील 24 तासामध्ये. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपाचा आणि पूर्व भागाकडे विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वरच्या बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकते. माखजन आणि कोयना पाटणकडे देखील विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकतो. पुढील 24 तासामध्ये जबरदस्त जोर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाढत आहे.
गुहागर, चिपळूण, खेड, दापोली तसंच प्रतापगड, गोरेगाव, दिवेघरकडे मध्यम सरी शक्यता आहे, जोर थोडा कमी आहे. रोहा, लवासाकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते आणि पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी रायगड जिल्ह्यामध्ये बघायला मिळू शकत आहे. मुंबई तसंच नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर विजांचा गडगडाट राहील, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसंच वसई विरार, वाडा, पालघरकडे जोर थोडा कमी आहे. पुढील 24 तासामध्ये नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता पुढील 24 तासामध्ये नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. मात्र या ठिकाणी दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर नाशिक, सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी, खरपाडा, वणी, निफाड हा जो काही परिसर आहे, मालेगाव, मनमाड, येवला, सटाणा, देवळा, चांदवड, सापुतारा, वणी या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांचा गडगडाट आणि मध्यम सरींची शक्यता नाशिक जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये आहे. तसंच या ठिकाणी बघितलं असता कोपरगावकडे पुढील 24 तासामध्ये दुपारच्या दरम्यान जोर कमी आहे. उंचावलीचा खेळ दुपारपर्यंत बघायला मिळू शकतो. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. तसेच सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी अहिल्यादेवीनगरच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर विजांचा गडगडाट राहील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तर राहुरी, घोडेगाव, अहिल्यादेवीनगर तसंच हा जो काही परिसर आहे काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जोर वाढत आहे. जोरदार पावसाची शक्यता पुणे जिल्ह्यामध्ये देखील आहे. तर पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर जोर वाढत आहे जुन्नर, मंचर, चाकणच्या बऱ्याच भागामध्ये. तसेच पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस जोरदार बघायला मिळू शकतोय पुढील 24 तासामध्ये. तर मित्रांनो सातारा जिल्ह्यामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट राहील आणि दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे सातारा जिल्ह्यामध्ये. तर या ठिकाणी बघू शकता मेधा, वसुपोट, सौराट, अरश, शिंगवर्डे तसंच रहिमतपूर, कोरेगाव, सातारा या परिसरामध्ये जोरदार पाऊस, तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. देवरा, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती या ठिकाणी देखील पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता सोलापूरकडे देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, सांगोले, माहुळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. जत, संख जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये देखील जबरदस्त पावसाचा जोर पुढील 24 तासामध्ये वाढतो आहे. सांगलीमध्ये बघितलं असता पुढील 24 तासामध्ये तर मालगाव, देसिंग, कुची, नागज, विटा, मायणी हा जो काही परिसर आहे सर्वत्र विटा, मायणी या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता. जोरदार मान्सूनपूर्व पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. शिरोळ, इचलकरंजी, शिरागुप्पे, कोडाची, अथणी, मकसुली, रायबाग, हिलखेडा या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस. आणि कोल्हापूरकडे बघितलं असता पुढील 24 तासामध्ये म्हणजे 6 जून रोजी तर कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा विजांचा गडगडाट जोरदार पाऊस. इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकडो, मलकापूर जोरदार पाऊस शक्यता आहे. परोळा, संगरुळ तसेच हा जो काही परिसर आहे इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री, राधानगरी, गगनबावडा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये म्हणजे 6 जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरकडे मराठवाड्यामध्ये बघितलं असता छत्रपती संभाजीनगरमध्ये पुढील 24 तासामध्ये तर दुपारपर्यंत बऱ्याच भागामध्ये उंचावलीचा खेळ बघायला मिळेल. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल होत आहे. तसेच दुपारनंतर काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतंय. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्रीच्या दरम्यान मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी सेंद्रा मेडिसी, पिपरी तसंच निंबे, जळगाव, बिटकीन, धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर, दरंग क्षेत्राकडे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील. मध्यम सरी दौलताबाद, एलरगुफाय, देवगड, हतनूर, कन्नड तसेच फुलंब्री, रामगाव, पिशोर, सिल्लोड या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. विजांचा गडगडाट राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुढील 24 तासामध्ये जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये दुपारपर्यंत वातावरण कोरडे राहील. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. तसेच या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर जास्त राहील. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय आणि जोरदार पावसाची शक्यता देखील या ठिकाणी आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव तसंच अंबड, ईश्वरनगर, पानवडी, तानवडी, वडीगोद्री, रामसगाव, शोता सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तर मित्रांनो, बीड जिल्ह्याकडे बघितलं असता बीड जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. विजांचा गडगडाट आणि मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गेवराई, बीड तसंच माजलगावच्या काही परिसरामध्ये खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, धारूर, केज, येळंब, चौसाळा विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि धाराशिवकडे बघितलं असता धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता दुपारनंतर जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे धाराशिवमध्ये पुढील 24 तासामध्ये. तर कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी पेठ तसेच धाराशिव, खामगाव, बेलीम, तुळजापूर विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस. आणि या ठिकाणी देखील सोलापूरच्या उत्तर भागाकडे काही ठिकाणी बार्शी, पानगाव, वैराग हा जो सर्व काही परिसर आहे, कुर्डवाडी या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, सोनपाल, उदगीर लातूरच्या बऱ्याच भागामध्ये पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे. बर्डापूर तसेच या ठिकाणी बर्डापूर, अहमदपूर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट राहील. परळी गंगाखेडकडे विजांचा गडगडाट मध्यम सरींची शक्यता आहे. आणि परभणीच्या उत्तर भागाकडे बघितलं असता परभणीच्या बऱ्याच भागामध्ये दुपारपर्यंत वातावरण कोरडेच राहील. विजांचा गडगडाट दुपारनंतर चालू होईल, तर सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोर वाढत आहे. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरीच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठ, उमरी, कंधार या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. हिंगोलीमध्ये पुढील 24 तासामध्ये रात्रीच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, अनुदाह या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. जबरदस्त जोर वाढतो आहे. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये उंचावलीचा खेळ बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर कमी आहे. रात्रीच्या दरम्यान हलक्या स्वरूपात भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. जोर थोडा कमीच आहे. भंडाराकडे देखील हलक्या सरी बघायला मिळू शकतोय.
भाग बदलत हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. गोंदियाकडे जोर कमी आहे. साकोली, देवरी विजांचा गडगडाट राहील. हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. तर गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोर कमी आहे. गडचिरोलीमध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. चंद्रपूरकडे देखील हलक्या सरी पुढील 24 तासामध्ये बघायला मिळू शकत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मात्र हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील 24 तासामध्ये 6 जूनच्या रात्रीच्या दरम्यान काही ठिकाणी बघायला मिळू शकते. दुपारपर्यंत ऊन सावलीचा खेळ जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो यवतमाळमध्ये आणि रात्रीच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल बघायला मिळून विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी. वर्धा जिल्ह्याकडे जोर कमी आहे. अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. विजांचा गडगडाट जास्त राहील. अकोलामध्ये पावसाची शक्यता आहे. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, गोरेगाव मात्र या ठिकाणी दुपारनंतर पावसाची शक्यता कमी आहे. रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. वातावरणामध्ये बदल रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय अकोला जिल्ह्यामध्ये. अकोलापेक्षाही पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. मरसूळ, मालेगाव, वाशिम जिल्ह्यामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. भाग बदलत तुरळक भागामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. रिठाड, रिसोदकडे जोर जास्त आहे आणि बुलढाणामध्ये मात्र जोरदार पावसाची शक्यता. डोणगाव, मेहकर, घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोदकडे देखील पावसाची शक्यता आहे. आणि खानदेशामध्ये बघितलं असता पुढील 24 तासामध्ये दुपारपर्यंत, दुपारनंतर पावसाचा जोर कमी आहे, मात्र रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. तर जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, यावल या सर्व काही परिसरामध्ये, धरणगाव, एरंडोल, पुरोळा, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे खानदेशामध्ये. धुळे जिल्ह्याकडे बघितलं असता धुळे जिल्ह्याकडे देखील रात्रीच्या दरम्यान जोर वाढत आहे. पुढील 24 तासामध्ये मोसमी वारे या ठिकाणी बघायला मिळू शकतात. या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. जोरदार पाऊस देखील तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकतो पूर्व भागाकडे धुळे जिल्ह्याच्या आणि बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील पुढील 24 तासामध्ये. साक्री तालुक्याकडे जोर कमी आहे. नंदुरबारकडे बघितलं असता पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरी बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे, मात्र भाग बदलत तुरळक भागामध्ये होऊ शकतोय जोरदार पाऊस देखील. हलक्या सरींची शक्यता, भाग बदलत पावसाची शक्यता, उंचावलीचा खेळ जास्त बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.